राजकोट किल्ल्यावरील काल झालेल्या राड्याप्रकरणी 42 जणांवर गुन्हे दाखल. जमाव गोळा करणं, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं यासारख्या आरोपांखाली पोलिसांची कारवाई. मालवण किल्ल्यावर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. पुतळा कोसळल्याची कारणं शोधण्यासाठी नौदल आणि राज्याच्या संयुक्त समितीचे आदेश. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत निर्णय. नवीन पुतळा उभारण्यासाठीही तज्ज्ञांची समिती स्थापन करणार. मालवणमध्ये पुतळा पडल्याप्रकरणी अजित पवार गटाचं चेंबूर आणि पुण्यात मूक आंदोलन. पुतळा कोसळल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन. बदलापूर आंदोलन प्रकरणी मुख्यमंत्री शिंदेंनी मंत्रिमंडळ बैठकीत केसरकरांना समज दिल्याची माहिती. वक्तव्य सांभाळून करण्याचा मुख्यमंत्र्यांचा सल्ला. शिक्षण विभागाच्या कारवाईवर नाराजी व्यक्त. खुलेआम पोलिसांना धमक्या देणाऱ्यांना फडणवीस पाठीशी घालतात. कालच्या घटनेवर गृहमंत्र्यांनी काय केलं, संजय राऊतांचा संतप्त सवाल. तर अजित पवारांनी आंदोलन करण्यापेक्षा राजीनामा द्यावा, राऊतांचा टोला. कुख्यात गुंड गजानन मारणेकडून दहीहंडी उत्सवात चंद्रकांत पाटलांचा सत्कार. लोकप्रतिनिधींकडूनच गुंडांना आश्रय मिळत असल्याची चर्चा. बीकेसीत सलग दुसऱ्या दिवशीही ट्रॅफिक जाम. 2-2 तास मुंबईकर अडकले, ऑफिसात पोहोचायला उशीर. पूजा खेडकरला दिल्ली हायकोर्टाकडून दिलासा. 5 सप्टेंबरपर्यंत अटकेपासून दिलासा. पुण्याचे बिल्डर अविनाश भोसलेंना जामीन मंजूर. 2 वर्षांनंतर जेलमधून सुटका होणार. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात जामीन. म्हाडाच्या मुंबईतल्या घरांच्या किमतीमध्ये मोठी कपात. खासगी विकासकाकडून निर्माण केलेल्या 370 घरांच्या किमती कमी होणार. गृहनिर्माण मंत्री अतुल सावेंची माहिती.